निसर्ग की किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं.
वा.
किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो का दर महिन्याला भाडं?
क्या बात है, वा वा.
लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटरभर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ॲडव्हान्स मागतात ढग पाऊस पाडण्याआधी.
क्या बात है, वा वा.
किती हत्ती दात पडल्यावर, किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात. किती हत्ती दात पडल्यावर आपलाच हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल तेवढंच खावं हे पक्षी कुठून शिकतात?
क्या बात है, वा वा वा.
प्रकाश दिला म्हणून सूर्य, प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी वीज बिल धाडतो का? आणि रविवारची सुट्टी घेऊन कधी जगात अंधार पाडतो का? हलका वाघ भारी वाघ, जबाबदारीनं बोलतोय, समाजातलं वास्तव आहे की हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो जाती? हलका वाघ भारी वाघ, हलका कोल्हा भारी कोल्हा, अशा त्यांच्यातही असतात का हो जाती? आणि एक बी उगवायचे किती पैसे घेते माती?
क्या बात है, वा वा वा.
किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून गर्भपात करतात. अहो किती हरिणी स्त्रीलिंगी गर्भ आहे म्हणून गर्भपात करतात, आणि किती ससे शर्यत हरल्यावर गळफास घेऊन मरतात.
क्या बात है, वा वा वा.
अहो अनादी काळापासून हा निसर्ग आपल्याला शिकवतोय. अहो अनादी काळापासून हा निसर्ग आपल्याला कृतीतून शिकवतोय, समृद्ध जगण्याचा एक शाश्वत मार्ग दाखवतोय. पण निसर्गावर उपकार केल्यागत आम्हीच वागत आहोत खुळे, पण निसर्गावर उपकार केल्यागत आम्हीच वागत आहोत खुळे. कधी कळेल आपल्याला आपल्यामुळे नाही निसर्ग, आपण आहोत निसर्गामुळे, आपण आहोत निसर्गामुळे.